नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. शेतकरी बंधूंनो, आपण जो आज व्हिडिओ बनवतो आहोत त्यामध्ये जो आपण विषय घेतलेला आहे, तर माती परीक्षण कशा पद्धतीने केलं पाहिजे, त्याचे नमुने कशा पद्धतीने घेतले पाहिजेत आणि माती परीक्षण करणं का गरजेचं झाले, याविषयी आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, सध्या जर बाजारपेठेचा जर विचार केला गेला तर अन्नद्रव्याचे जे रेट आहेत, म्हणजे रासायनिक खताचा जे भाव आहे, बाजारभाव आहेत, हे खूप प्रमाणामध्ये वाढलेले आहेत. आपल्याला कोण्याही पिकाचं नियोजन करते वेळेस, म्हणजे ज्यावेळेस आपण निविष्ठा घेतो याच्यावर आपला भरपूर खर्च होतोय आणि एवढा मोठा खर्च करून सुद्धा आपल्याला हवं तसं उत्पादन येत नाही. याच्या मागलं कारण म्हणजे आपल्या पिकाला नेमके न्यूट्रिशन काय लागतात हे आपल्याला माहीत नाही आणि आपल्या जमिनीमध्ये काय न्यूट्रिशन आहेत हे आपल्याला माहीत नाही आणि आपण कोणते तरी जे लागत नाहीत असे न्यूट्रिशन आपण जमिनीत आणून टाकवलं आणि आपला खर्च व्हायला आणि उत्पादन होईना झाले. याच्यावर एक चांगला पर्याय म्हणजे आपल्याला कमी खर्चामध्ये दर्जेदार उत्पादन करण्यासाठी आपल्याला आवश्यक तेवढंच निविष्ठा आपल्या जमिनीमध्ये आणून टाकणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी आपल्याला जर म्हणलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा जर म्हणलं तर माती परीक्षण करणं गरजेचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण करायचं म्हणलं तर त्याच्यासाठी नमुने घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर ते कशा पद्धतीने घेतले पाहिजेत? नमुने घेते वेळेस शेतकरी बांधवांनो, तुम्ही बांधाच्या जवळची जागा निवडू नका. दुसरी गोष्ट, ज्याचं तुमचे जनावरं वगैरे आपण बांधतो अशी जागा निवडू नका. झाडाखालचे जागेचा तुम्ही नमुना घेऊ नका किंवा तुम्ही एखाद्या जागी शेणखत वगैरे टाकला असेल अशा जागचाही नमुना घेऊ नका किंवा तुमच्या इथून वारंवार जिथं जमीन ओली राहते, पाणी जाते अशाही जागचा तुम्ही नमुना घेऊ नका. माती परीक्षणाचे नमुने घेत्या वेळेस तुम्ही जमिनीमध्ये म्हणजे साईडचा भाग सोडून जे झिगझॅग पद्धतीने आपण म्हणतो असे 5 ते 6 जागचे मातीचे नमुने घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे नमुने घेते वेळेस आपण एका एकरासाठी एकच सॅम्पल निवडा, कारण तुम्ही जर खूप मोठ्या क्षेत्रावर जर सॅम्पल घेत बसले तर त्याचे तुम्हाला योग्य पद्धतीनं रिझल्ट येत नाही. तर माती परीक्षणासाठी आपल्याला जे नमुने घेतो आपण, तर आपल्याला याच्यामध्ये काय काय न्यूट्रिशन आपल्याला तपासता येतात आणि आपल्याला त्याचा भविष्यामध्ये फायदा काय करता येईल. शेतकरी बंधूंनो, एक लक्षात घ्या, जेव्हा माती परीक्षणाचा तुम्ही नमुना देताना त्यावेळेस तुम्ही त्या जमिनीत अगोदर काय पीक होतं याची सुद्धा नोंद करून घ्या आणि आपल्याला याच्यानंतर आपल्याला काय पीक घ्यायचं आहे त्या जमिनीमध्ये याची सुद्धा त्याच्यापुढे नोंद करा, म्हणजे आपल्याला माती परीक्षण करते वेळेस त्या पद्धतीनं तुम्हाला गाईड करण्यासाठी मदत होईल. तर आपल्या भागामध्ये तुळजाई माती परीक्षण केंद्र, रुई, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड येथे यांनी एक अतिशय शास्त्रोक्त पद्धतीचे तंत्रशुद्ध अशी एक माती परीक्षणाची लॅब चालू केली आहे. याचा जे मोबाईल नंबर जे संपर्क आहे ते 7219477075 आणि दुसरा मोबाईल नंबर आहे 9309741931. हे AAG foundation मार्फत ही लॅब उभी केली आहे. AAG फाउंडेशनचे कार्य म्हणजे पदाधिकारी आहेत अमोल ताटीकुंडलवार साहेब यांनी ही लॅब आम्हाला इथं उपलब्ध करून दिले. अतिशय शास्त्रोक्त, तंतोतंत आणि दर्जेदार अशा पद्धतीची लॅब आहे. तुम्हाला याच्यामधून या पिकाला जे तुमच्या मागल्या पिकाचे अवशेष जर तुम्ही माहिती दिली, त्याचं हे करून आपण पुढच्या पिकाला काय न्यूट्रिशन लागतात याविषयी माहिती देणार आहोत. तर याच्यामध्ये आपल्याला काय काय तपासता येईल, तर EC, कारण सगळ्यात महत्त्वाची जर काही गोष्ट असेल तर जमीन इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी जमिनीची आवश्यक आहे, ते किती आहे आपल्या जमिनीमध्ये हे सुद्धा तपासलं जाईल. जमिनीचा pH, कारण pH असल्याशिवाय न्यूट्रिशन बरोबर व्यवस्थित असल्याशिवाय न्यूट्रिशन उचलण्यात आपल्याला खूप अडथळे येतात, हे सुद्धा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये तपासला जाईल. ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब किती आहे हा सुद्धा याच्यामधून या माती परीक्षणातून आपल्याला पाहायला ऐकायला मिळेल. तसेच जे मुख्य तीन अन्नद्रव्ये आहेत, नत्र, स्फुरद, पालास, सेकंडरी अन्नद्रव्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम, सल्फर आणि सहा प्रकारचे जे मायक्रोन्यूट्रन्स आपले zinc, ferrous, sulphur, sorry, manganese, copper, boron असे जे न्यूट्रिशन म्हणजे तिन्ही पद्धतीचे न्यूट्रिशन, ऑर्गॅनिक कार्बन, EC आणि pH असेच भरपूर प्रमाणामध्ये 14-15 प्रकारचे तपासण्या होऊन आपल्याला हा रिपोर्ट आपल्यासाठी येणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, आपण कमी खर्चात म्हणजे आपल्याला एका वेळेस जर चहा पाण्याला बसलो तर एवढा खर्च येईल, एवढ्या कमी खर्चामध्ये माती परीक्षण होणार आणि आपला खूप भविष्यातला जो होणारा खर्च आहे तो खर्च वाचेल, आपल्या उत्पादनात वाढ होईल आणि आपलं चांगलं दर्जेदार शाश्वत उत्पादन घेण्यात मदत होईल. तर आपल्याला माती परीक्षणाचा नमुना घेण्यासाठी आपण जसं सांगितलं की काठाचा संपर्क घेऊ नका, झिगझॅग पद्धतीने असं 5 ते 6 जागची प्रत्येक खड्ड्यातून 1 किलो माती. आता जवळपास तुम्ही असा खड्डा घ्या ज्यामध्ये कमीत कमी 6 इंचाच्या खालची माती घ्या आणि 9-10 इंचापर्यंतची माती घ्या. अशी प्रत्येक खड्ड्यातून आपण एक जवळपास 1 किलो माती घ्या. अशी 5 ते 6 जागची माती आपण एका जागी गोळा करून त्याचं कसं आपण सॅम्पल उचलायचं हे सांगू. हे बघा इकडे माती. स्टॉप. शेतकरी बंधूंनो, माती परीक्षणाला जे त्यावेळेस तुम्ही खड्डे करता, नमुने घेता, 6 इंच वरची माती काढून खालचा खड्डा घेण्यासाठी तुम्ही कुठल्याही धातूचा वापर करू नका. म्हणजे आपल्याकडे भरपूर शेतकरी टिकास वगैरे किंवा इतर धातू फौर्याचा वापर करतात. धातूच्या यांना नमुने घेऊ नका. अशी एखादी लाकडाची मजबूत काडी घ्या, वरची माती काढून खालचे खड्डे करून V आकाराचे त्यामधली माती घ्या. आता हे आपण जवळपास 5-6 नमुन्यातून माती गोळा केले, हे सगळी माती आपण अशी एकत्र करून घ्या आणि याच्यामधून असे आपण याचे 4 भाग करू अगोदर. आता हे 4 भाग करून असे एकदम एका जागी माती करून 4 भाग करून याच्यातला एक जो भाग राहील तो आपण सध्या घेणार आहोत. बाकीचे 3 भाग आपण मातीच्या खाली काढून टाकायचे. असं आपल्याला वारंवार करायचं. याच्या मागलं कारण म्हणजे आपल्याला योग्य असं सॅम्पल मिळण्यासाठी आपल्या जेव्हा याच्यामध्ये अर्धा किलो माती राहील अशापर्यंत आपण असे 4-4 भाग करत राहायचे, बाकी माती काढून टाकून जर दिले आणि 500 ग्राम आपण माती घेऊन याच्यामध्ये आपण मागं घेतलेलं पिकाचा नमुना, पुढे काय घ्यायचं त्याचं पिकाचं नाव आणि आपल्या शेतकऱ्याचं नाव, मोबाईल नंबर असं सर्व जर गोष्टी करून सॅम्पल जर तुम्ही तुमच्या जवळच्या एखाद्या लॅबला चांगले असेल तर तुम्ही तिथं द्या, चांगल्या विश्वासार्ह लॅबमधूनच घ्या. तसं जर तुम्हाला काही संपर्क मिळत नसेल तर मी सांगितल्याप्रमाणे या लॅबला तुम्ही संपर्क करून सॅम्पल देऊ शकता आणि आपलं नाव, मोबाईल नंबर त्याच्यामध्ये हे करा. तुम्हाला कमी खर्चामध्ये दर्जेदार असे योग्य पद्धतीचं आम्ही माती परीक्षण करून देण्यासाठी मदत करू. सर्व आलेल्या टीमचे मी धन्यवाद करतो. धन्यवाद.